गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी स्वागत आहे. तर आपण आलो कशासाठी शेतात आलो आणि सकाळ सकाळ असं कवळं ऊन आहे आणि थंडी त्यात बरोबरच शेतात आपण दारं धरण्यासाठी आलो. तर गहू तर असा गहू पेरून घेतलाय, दंड बिंड सगळं केलंय, आता पाणी चालू केलंय सोलर. तर चला दारं धरण्यासाठी आलो आणि असं थंडी आणि कवळं ऊन इतकं भारी वाटतंय. उन्हात तर म्हणजे घरात असल्यावर कामं असतात, पण पहिले सकाळ सकाळ आल्यानंतर वेगळंच ऊर्जा एनर्जी असते. तर आता इथं एवढं भिजून झालेलं आहे खालचं, असे गहू टाकून घेतलं. तर एवढं भिजून झालेलं आहे आपलं आणि एवढं राहिलंय ना अजून. हे बघू आजच्या एका दिवसात, आता एका दिवसात किती भिजतंय. मग कारण मी सकाळी किती वाजलेत आता, सा पावणे नऊ वाजलेलेच तर आलेले. बघू आता किती राहतंय किती नाही. तर भेटूया थोड्याच वेळाने. ते वल्ला दंड आहे त्यामुळं पाणी पटकन येते आणि कसं वाळलेल्यात जास्त वेळ लागतो. काल काल भिजवलेलं ना त्यामुळं दंडातून फास्ट पाणी येतंय आणि पाणी पार टिकून यायचे त्या कोपऱ्यावरून, कारण तसा दंड काढलेला आहे. आणि अजून खालची साईड इतकी राहिलेली भिजवायची. आणि सकाळी सकाळी इतकं फ्रेश वातावरण आहे. पहिल्यांदाच पाणी देताना जरा स्ट्रगल असतो, कारण माहिती का पाण्याला एकदा का वळण पडलं ना त्यानुसार पाणी पुढल्या वेळेस भिजतं. पण आता काय झालं तर काल इतकी हालत खराब झाली, कारण पाण्याला काय जायचा अंदाज नव्हता, एकाच साईडने पडलं त्यामुळं काल फुटलं, म्हणजे जास्त फुटायची वाफे आणि माती पण व्यवस्थित लागलेली नाही, अशी घट्ट धरून राहिलेली नसते, त्यामुळं पाणी बाजूला हे दुसऱ्या साऱ्या जायचं काल, म्हणून थोडेच झाले. आज बघूत, कारण दंड पण पहिल्यांदाच केलेला आणि दंड करायला परत वा वाफे नीट करायला ह्या नाही तर आता परवा पेरलाय, म्हणजे काल दोन गव्हाला लगेच पाणी दुसऱ्या दिवशी लागतं. आणि कंटिन्यू आपल्याला काही व्हिडिओ बनवता येत नाही, कारण बायका सोबत असल्यावर कामं पटकन आवरायचं चाललेलं असतं आणि ही शेतातली कामं असतात. तर त्यामुळं दररोज कसं काय नाही वेळ भेटला तर मी बनवत असते. आणि चला कामासोबत टाइमपास बी होतोय आणि तुम्हाला पण दाखवणं होतं की बाबा प्रत्येकालाच माहीत नसते छोट्या छोट्या गोष्टी, मी पण अनुभवातूनच शिकते. तर इथं बघा छान असं पाणी, किती गार्डनमध्ये जायची काही गरज नाही, सकाळ सकाळ इतकं छान. आणि ते काय झालंय प्रेशरने सोलरचं जे असतं ना, सोलरचं नाही म्हणता येईल, ती पाईपलाईन असते ना काय म्हणतात मला नाही आठवण आता सध्या, तर तुम्हाला दाखवते. हे बघ किती छान असं कारंजे गार्डनमध्ये कसं असतं तसं वर उडतंय आणि इतकं छान आहे. म्हणजे ह्याची थोडी उन्हाची थोडीशी कोवळं ऊन गार मस्त वातावरण आहे. तर चालू आहे भिजायचं. आता काय झालंय, पाणी लावलेलं आहे आणि सकाळी काय नाश्ता करून नाही आलं. आणि आमचे मामा पण आले ते शे म्हणजे ती पण गवत काढायचं चालू आहे, ती पण सकाळी सकाळीच आले, त्यांनी आवरून आले. तर ते म्हणले चला जेवा म्हणजे नाश्ता करायला. मला तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहि पहिला गुरुवार आहे, त्यामुळे मी खिचडी आणली. आणि इतक्या सकाळ सकाळ भूक नाही, पण आता त्यांनी आवाज दिला म्हणल्यावर तर जाऊन तर यायचं ना. तर ती बसलेत, त्यांनी थोडंच वेचलं असणार लगेच. त्यांना आप्पा लगेच भूक लागली काय? होय, आत्ता चालत ना, आत्ता चालत ना, मग लगेच जेवाय होय. आज मला उपास आहे.
कसला किती आणली असेल ना मग
खिचडी आणली की? हम्म, तुम्ही काय आणले?
बटाटे
आणि बघा सोबतच वडात पाणी चालू आहे. इथं आप्पा जेवाय बसलेत मामा. आणि किती काढलं गवत?
थोडं काढलं अजून
तो तेवढे दोन ठिकाणी काढले नाहीत की. आ? आणि बोर बोर आणते थोडे. तर इथं बोर आहेत थोडे. जेवणासोबत थोडेसे बोर घेते. अजून एवढे पिकले नाहीत पण चला.
पाणी बी आणले, अर्धच आणलंय.
आता एकटीच आहे आज मी.
एक काय पण जेवल्याला चांगलं वाटतं.
राणा जेवलं चांगलं वाटतं, जास्त जातं.
मग काय ते.
तर इथं मी आता खिचडी आणली. डबा गुणा नाही बरं, बोरं खायची का? तर मी उपासाला खिचडी, बटाट्याची आमटी, बोर. तर ही आम्ही असं जेवतोय. तर या सर्वांनी जेवायला रानात असं वनभोजन करायला. तर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.